नमस्कार, आदित्य बारवकर Maharashtrachi Bhumi news चॅनलमधून बोलत आहे. आज आपण शिरूर तालुक्यात जी विधानसभा निवडणूक चालू झालेली आहे त्याविषयी आपण वडगाव रसाई येथे विचारपूस कुणाची हवा हे विचारपूस करण्यासाठी आलेला आहे. तर अ, आपल्याला इथे एक सर भेटलेला आहे, त्यांना आपण विचारूया. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, तुमचं नाव?
डॉक्टर सुजित नारायण शेलार.
आपल्याला शिरूर तालुक्यात विधानसभेमध्ये कोण आमदार पाहिजे?
माऊली आबा कटके.
का?
माऊली आबा कटकेंचं काम खूप छान आहे. आज त्यांनी तळागाळात जाऊन जे गोरगरिबांचे प्रश्न आहे मार्गी लावण्याचं काम या ठिकाणी माऊली आबांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज ज्या ठिकाणी जाईन त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी माऊली आबा, माऊली आबा, माऊली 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 हा जयघोष चाललेला आहे. त्यामुळं सर्वसामान्य जनता किंवा शिरूर हवेलीतली जनता पूर्णपणे माऊली आबांच्या पाठीशी उभी आहे.
काल शरद पवारांची सभा झाली आम्हाला असं कळलं, पण त्या सभेचा कटके यांना काही परिणाम होईल का?
नाही, असा काही परिणाम होणार नाही, कारण की सर्व जनतेचं ठरलेलं आहे. आज तळागाळातील सर्व गोरगरीब जनतेचं असेल किंवा माऊली आबांनी जी तीर्थयात्रा काढली होती, यात्रेच्या माध्यमातून ज्या माता भगिनी आहेत या माता भगिनी मोठ्या प्रमाणात त्या तीर्थयात्रेला गेलेल्या होत्या. प्रत्येक माता भगिनीचं आज असं ठरलेलं आहे की प्रत्येकाच्या मनामनात माऊली आबा, माऊली आबा, माऊली आबा, माऊली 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 हा जयघोष चालू आहे.
कारखाना बंद पडला आहे, ते माऊली आबा कटके हे चालू करणार आहेत का अ, आमदार झाले तर?
हो, शंभर टक्के. माऊली आबा कटके कारखाना जो बंद पडलेला आहे, जो एकवीस हजार सभासद असतील, त्याचप्रमाणे सहाशे कामगार असतील, यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे किंवा हा पूर्व भागातील ऊस जास्त प्रमाणात ऊस ऊस उत्पादक सभासद आहेत, शेतकरी आहेत, यांचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तरी कारखाना हा माऊली आबा कटके निवडून आल्याच्या नंतर अजितदादांच्या माध्यमातून लवकरात लवकर चालू करतील अशी आम्हाला या ठिकाणी शाश्वती आहे.
लाडकी बहीण यांचा अ, कटके यांना काय परिणाम होईल का?
शंभर टक्के सर परिणाम होईल, कारण लाडकी बहीण ही योजना अशी आहे की प्रत्येक बहिणीला आज खात्यावरती पंधराशे रुपये जमा झालेले आहेत आणि पुढं महायुतीच्या सरकारने असं आश्वासित केलेलं आहे की ते एकवीसशे रुपये कर करणार आहेत आणि ते होणारच आहे. कारण अजितदादा जो निर्णय घेतात तो निर्णय शंभर टक्के खराच असतो आणि अजितदादांचं नेतृत्व ह्या भागातील सर्व लोकांना मान्य आहे. त्यामुळं शंभर टक्के लाडकी बहीण योजना ही अतिशय सुंदर आहे.
म्हणजे तुमचं फिक्स वोट कटके यांनाच आहे?
शंभर टक्के माऊली आबा कटके, माऊली आबा कटके.
नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं नाव काय?
पांडुरंग दसरथ शेलार.
आज आम्ही विधानसभा निवडणुकीचं हे करण्यासाठी आज गावोगावी येत आहोत, तर तुम्हाला द शिरूर तालुक्यात अ, आमदार कोण पाहिजे आहे?
कटके आबा.
का कटके आबा?
उज्जैनला मोठा खर्च केला, लोकांची सेवा केली, हे सभात आनंद आहे.
तुमचं फिक्स वोट कटके यांनाच आहे का?
हो, ह्यांनाच ह्यांनाच.
मी तात्यासाहेब विठ्ठल शेलार, घोडगंगा साखर कारखाना का- कामगार.
सर, आज आम्ही विधानसभा आमदार कोण होणार याच्याविषयी विचारण्यासाठी गावोगाव फिरत आहे, तर तुम्हाला कोण वाटत आहे की आमदार होईल?
आ, आमदार हे माऊली आबा कटके होतील, कारण त्यांनी उज्जैनला जो पंचावन्न हजार लोक शिरूर हवेली मतदारसंघातून अ, नेल्यात. ज्या टायमाला घोडगंगेचा संप चालू होता त्या टायमाला तीन महिने आ, माऊली आबा क- कटकेने आम्हाला अन्नधान्याचं किट असन किंवा जेवणाची काय जी सोय असन ती माऊली आबा कटकेने आम्हाला साडेपाचशे कामगाराला तीन महिने केले होते. त्यामुळं आम्ही सर्व कामगार माऊली आबा कटकेच्या खांद्याला खांदा लावून प्रचार करीत आले आणि माऊली आबाच शिरूर हवेलीचे आमदार होतील.
काल पवार साहेबांची जी सभा झाली त्याच्यावर कटके यांना काय अ, मतदानाला काय विषय येईल का?
नाही नाही, अ, विषय म- म्हणजे पहिला आहे आमचा जो शेतकऱ्याचा कामगार जो घोडगंगा आहे हा चालू झाला पाहिजे. त्यामुळं क कालच्या सभेवरून माऊली आबाला काही फरक होणार नाही, कारण क कारखानाच ब- बंद आहे, सभासद किंवा कामगार हे आज रस्त्यावर आलेले आहे. जर हे काम देणंच ब- ब- बंद आहे, त्यामुळं माऊली आबाला क- कोणताही अ, मतदानाचा प- परिणाम होणार नाही.
नमस्कार नमस्कार.
सर, तुमचं नाव?
माझं नाव बबलू पाटील शेलार.
सर, आज आम्ही विधानसभा शिरूर विधानसभा निवडणुकीचा तुम्ही कुणाला मत देणार हे विचारण्यासाठी आज गावोगावी येत आहे, तर तुमचं कुणाला मत आहे?
आम्ही आता सध्या माऊली आबा कटकेंना मत द्यायच्या मनस्थितीमध्ये आहेत.
कारण का?
नाही, चांगला माणूस आहे आणि कोणाला काही त्रास नाही आहे. शेतकऱ्यांचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा आहे. त्यासाठी आम्ही माऊली आबा कटके एक योग्य पर्याय असा वाटतोय, असं आमचं मत आहे.
काल शरद पवार साहेबांची अ, सभा झाली, त्याबद्दल अ, कटके यांना काय परिणाम होईल का?
पवारसाहेब हे देशाचे मोठे नेते आहेत, पण पवारसाहेबांची जरी सभा झाली असेल तरी तो ऊस पट्ट्यातला मोठा प्रश्न गंभीर झालेला आहे. आज सर्वसामान्य शेतकरी ऊस उत्पादकांना पंचवीसशे सव्वीसशे रुपयाने गुराला ऊस द्यायची वेळ आलेली, का तर कारखाना बंद आहे. त्यामुळं मला नाही वाटत की काय फरक होईल.
नमस्कार.
नमस्ते.
अ, सर, आपलं नाव काय?
सोमनाथ शेलार.
सर, अ, आज आम्ही अ, शिरूर तालुक्यातले अ, कोण आमदार होणार हे विचारण्यासाठी गावोगावी जात आहे, तर तुम्हाला कोण वाटत आहे आमदार होतील?
माऊली आबा कटके.
का, कारण काय?
आबांनी आज अ, ज्या महिलांना त्यांच्या आयुष्यातही कधी असं उज्जैन दर्शन घडलं नसतं ते उज्जैन दर्शन आबांनी घडून आणलं. दुसरी गोष्ट म्हणजे महायुतीने आज दीड हजार रुपये महिना महिलांना चालू केला. त्या महिलांच्या आज गरीब कुटुंबाच्या ज्या महिला आहेत त्यांचं त्या दीड हजार हजारामध्ये प्रपंच चांगलं महिन्याला त्यांना ते पुरवलं जातं.
त्यामुळं माऊली आबा शंभर टक्के आमदार व्हावा, परत युतीचं सरकार यावं ही आमची अपेक्षा.
काल अ, गावात आपल्या पवार साहेबांची सभा झाली, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
पवारसाहेबांनी सभा घेतली, शंभर टक्के चांगली गोष्ट आहे. पवारसाहेबांना आम्ही दैवत मानतो, पण पवारसाहेबांनी ज्यावेळेस आमच्या विद्यमान आमदारांनी कारखाना बंद केला, कारखाना जे आज किती कुटुंबाचं प्रपंच आहे त्या प्रपंचात उधळणाच झाली. पवारसाहेबांनी त्यात जर लक्ष घातलं असतं तर आम्हाला बरं वाटलं असतं. त्यामुळं पवारसाहेबांना आमची विनंती आहे, तुम्ही ते कारखाना बंद होताना तुम्ही अशोक बापूंना सांगायला लागत होतं, तो कारखाना का बंद करतो?